बीडमध्ये अंजली दमानिया यांचं धरणं आंदोलन सुरू आहे. देशमुखांच्या मारेकऱ्याला अटक करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत बीडमधून हलणार नाही अशी भूमिका देखील अंजली दमानिया यांनी घेतली आहे. बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दमानिया यांचं हे धरणे आंदोलन सुरू आहे.
जोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा होत नाही, जोपर्यंत वाल्मिकी कराडांना अटक होत नाही आणि 3 आरोपी जे फरार होते, ज्यांची आतापर्यंत काहीच माहिती मिळत नाहीये, त्यांना जोपर्यंत का तर अटक किंवा त्यांच्याबद्दलची माहिती जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत बीड न सोडण्याचा निर्णय मी घेतला आहे. राजकारणाचं जे मोठ्या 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 प्रमाणावर गुन्हेगारीकरण झालंय ते थांबवणं गरजेचं आहे, कारण Dhananjay Munde सारखे असंख्य Dhananjay Munde आता maharashtra त निर्माण झालेत, त्याच्यावर आळा आला पाहिजे.
Zee 24 taas.